श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यामधील पहिला गुरुवार. या गुरुवारी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. आता या गुरुवारी अगदी आपण उपवास व्रत करत असाल किंवा अगदी करत नसाल तरी पण आपल्याला काही उपाय व काही सेवा करायची आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी येईल. तसेच आपल्या घरामध्ये जे काही दुःख चालू आहे, दारिद्र्य चालू आहे, गरिबी चालू आहे तर ती दूर होईल. मार्गशीर्ष महिन्यात थंडीचा जोर वाढतो. तसेच लग्नसराई, खंडोबाचे नवरात्र, देवदिवाळी, महालक्ष्मीचे व्रत, गीता जयंतीचा उत्सव आणि श्री दत्तगुरूंचा जन्मसोहळा असे अनेक सण आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये बघायला मिळतात. मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पाळले जाणारे व्रत आहे. असे म्हणतात की मार्गशीर्ष गुरुवारी व्रत करून लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने भक्तांना लक्ष्मी नारायणाची कृपा प्राप्त होते आणि देवी लक्ष्मीच्या कृपेने सुख, समृद्धी आणि ऐश्वर देखील प्राप्त होत असते. आता आपल्याला या गुरुवारी काही उपाय करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी आपण या गुरुवारी कोणते उपाय करावे व कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता मार्गशीर्षच्या पहिल्या गुरुवारी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, जी काही सेवा करत असतो ती सेवा ही सफल ठरत असते, कारण की त्या काळामध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते आणि आपण जी काही पूजा करत असतो त्या पूजेकडे आपलं लक्ष हे केंद्रित होत असतं. आता या दिवशी आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण चिमूटभर हळद टाकायची आहे, तसेच 2 थेंब गंगाजल देखील टाकायचं आहे, कारण की या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे. पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल व चिमूटभर हळद टाकावी. हळद ही भगवान विष्णू व माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. आता या गुरुवारी आपल्याला जर शक्य असेल तर आवर्जून पिवळ्या किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. फक्त आपण काळा रंग वर्ज्य करायचा आहे. आता गुरुवारी अगदी आपण उपवास करत असाल किंवा करत नसाल तरी पण आपल्याला काही सेवा करायची आहे. आपल्याला उंबरठ्याचं लेपन करायचं आहे, दरवाजाच्या बाहेर रांगोळी काढायची आहे. अगदी मोठी रांगोळी काढणे जरी शक्य नसेल तर तुम्ही कमीत कमी फक्त माता लक्ष्मीची पावलं काढली तरी पण चालेल. आता या पावलामध्ये एका पावलामध्ये हळद टाकायची आहे, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास हा आपल्या घरामध्ये होत असतो. आता आपल्याला लवंगाचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे, पण त्या अगोदर आपल्याला देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आपण एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकू शकता. त्या स्वस्तिकवरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे आणि त्यानंतर त्यावरती आपल्याला एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तसेच त्या दिव्यामध्ये आपल्याला एक लवंग आणि एक वेलची देखील टाकायची आहे. लवंग हे साबूत असावं, कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं, त्याला पुढे फूल देखील पाहिजे. तसेच एक हिरवी वेलची देखील टाकायची आहे. असा दिवा लक्ष्मी प्राप्तीसाठी लावला जातो. यामुळे आपली इच्छा मनोकामना पूर्ण होत असते. तसेच माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते. आता आपण पूजा मांडणार असाल तर पूजा अगोदर मांडून घ्यायची आहे, त्यानंतर हा उपाय करायचा आहे. किंवा घरामध्ये प्रत्येकाच्या माता लक्ष्मीचा फोटो किंवा माता लक्ष्मीची मूर्ती असतेच, तर तिथे समोर आसन घेऊन बसायचं आहे. आता आपल्याला 11 लवंग घ्यायच्या आहे. लवंग या साबूत असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या, त्याला पुढे फूल देखील पाहिजे. अशा 11 लवंग घ्यायच्या आहे. साबूत लवंगा घेतल्यानंतर त्या आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहे किंवा एखाद्या वाटीमध्ये देखील ठेवू शकता. आता सर्वात प्रथम आपण एक लवंग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे, पण या अगोदर आपण घरामध्ये गोमूत्र शिंपडून घ्यायचं आहे की ज्यामुळे आपण जी काही पूजा करतो, जी काही सेवा करत असतो ती सेवा ही सफल ठरत असते. आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा ही दूर होत असते. आता एक लवंग आपण उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर आपल्याला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. अशा प्रकारे आपण संपूर्ण महालक्ष्मी अष्टकम एक वेळा म्हणायचं आहे. त्यानंतर आपण ते एक लवंग माता लक्ष्मीच्या चरणाजवळ ठेवायचं आहे. परत दुसरं लवंग हातामध्ये घ्यायचं आहे, परत महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. आपण 11 लवंग घेताना आपण महालक्ष्मी अष्टकम 11 वेळा म्हणायचं आहे. आता आपलं 11 वेळा महालक्ष्मी अष्टकम पठण करून होईल. त्यानंतर आपण एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे. या कापडावरती आपल्याला या लवंगा ठेवायच्या आहे. त्यावरती थोडेसे हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. आता ही पोटली आपण आपल्या हातामध्ये घ्यायची आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती महालक्ष्मीला सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप दुःख, दारिद्र्य, गरिबी आहे, घरामध्ये आजारपण आहे, संतान प्राप्ती होत नाही, नोकरी मिळत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण माता लक्ष्मीला सांगायचं आहे. त्यानंतर ही पोटली आपण माता लक्ष्मीजवळ तशीच राहून द्यायची आहे. अगदी संपूर्ण मार्गशीर्ष महिना ही पोटली तुम्ही तुमच्या देवघरामध्येच ठेवायची आहे. देवघरामध्ये ठेवणे शक्य नसेल तर तुम्ही तिजोरीमध्ये देखील ठेवू शकता. आता महिना संपल्यानंतर आपण ती पोटली आपल्याला ओपन करायची आहे आणि त्यामध्ये जे काही लवंग आहे तर आपण 11 लवंगा ठेवल्या होत्या, तर त्यामधील रोज एक लवंग आपल्याला खायचा आहे. आपल्या मुलांना देखील हे लवंग तुम्ही देऊ शकता किंवा एखाद्या अशा गोड वस्तूमध्ये तुम्ही ते लवंग टाकायचं आहे. त्या लवंगाचा आपल्याला घरामध्ये वापर करायचा आहे. लवंग हे आपल्या शरीरासाठी देखील चांगलं असतं. फक्त आपण नॉनव्हेज बनवणार असाल तर त्यामध्ये आपल्याला हे लवंग वापरायचं नाही. आता यानंतर आपल्याला दुसरा उपाय करायचा आहे. आता हा दुसरा उपाय आपण मार्गशीर्ष गुरुवारी कोणत्याही गुरुवारी करू शकता. तर तुम्ही संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. अगदी सायंकाळी जेव्हा माता लक्ष्मी येण्याची वेळ असते तेव्हा आपण हा उपाय करायचा आहे. तुळशीसमोर एक दिवा प्रज्वलित करावा. देवघरामध्ये देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे.
आता आपल्याला 108 लवंगा घेणं शक्य असेल तर 108 लवंगा घ्यायच्या आहे किंवा तुम्ही 11 लवंगा घेतल्या तरी पण चालेल. त्यानंतर आता आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा कापूर जाळण्याचं भांडं घेतलं तरी पण चालेल. त्यामध्ये थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहे. आपण 108 लवंग घेतले असतील तर त्या आपल्याला एका वाटीमध्ये प्लेटमध्ये ठेवायचे आहे. तसेच आता आपल्याला भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. भीमसेनी कापूर हा नकारात्मक ऊर्जा शोषून घेत असतो, त्या तुलनेमध्ये साधा कापूर घेत नाही. त्यामुळे शक्य असेल तर आवर्जून भीमसेनी कापूरच घ्यायचा आहे. जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला सहज मिळून जाईल. आता भीमसेनी कापूर आपल्याला त्या तांदळावरती ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक लवंग त्या कापरावरती ठेवायची आहे आणि आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र म्हणायचा आहे. परत दुसरं लवंग आपण हातामध्ये घ्यायचं आहे. परत आपण ते लवंग टाकताना ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र म्हणायचा आहे. अशा प्रकारे 108 लवंग आपण त्या कापुरावरती जाळायचे आहे. आता 108 लवंग आपल्याला जाळणे शक्य नसेल तर कमीत कमी 11 लवंग तरी आपण त्या कापुरासोबत जाळायचे आहे. यामुळे त्या लवंगाचा वास हा आपल्या घरामध्ये पसरत असतो. तसेच माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होत असतो. माता लक्ष्मीला लवंग ही अत्यंत प्रिय आहे. आता हा उपाय करत असताना आपला मुख्य दरवाजा असेल, तसेच गॅलरीची दरवाजा असेल किंवा खिडकी असेल तर ती देखील आपल्याला उघडी ठेवायची आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती नकारात्मक ऊर्जा घराबाहेर जाईल व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. आता आपण हा मंत्र जप करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती माता लक्ष्मीला सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो किंवा घरामध्ये इडापिडा आहे, नजरबाधा आहे, मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होत नाही, मुलं अभ्यास करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने माता लक्ष्मीला तुम्ही सांगायचं आहे. आता हा धूर आपल्याला सर्व घरामध्ये पसरून घ्यायचा आहे, बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये. यामुळे आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जा दूर होत असते व आपल्या घराची सर्वांगीण प्रगती होत असते. आता हा धूर शांत झाल्यावरती याची जी काही राख असेल तर ती राख तुम्ही एखाद्या झाडाखाली टाकली किंवा वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केली तरी पण चालेल. हा उपाय घरातील कोणतीही व्यक्ती करू शकते. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.